नवरात्रीमध्ये देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी? महिलांनो, कुलदेवीची ओटी या माळेला नक्की भरा, यामुळे घरात बरकत येईल. नमस्कार मित्रांनो, नवरात्री देवीची ओटी कोणत्या दिवशी व कशी भरावी? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रात देवीची ओटी शक्यतो अष्टमीला किंवा नवमीला म्हणजे आठव्या किंवा नवव्या माळेलाच भरावी. कारण आपण देवीचे विसर्जन करण्यापूर्वी म्हणजे देवीची पाठवणी करताना ओटी भरतो, त्याप्रमाणे पाठवणी करतात म्हणजे आठव्या माळेला तुम्ही देवीची ओटी भरायची आहे. देवीची ओटी कशी भरावी आणि देवीला ओटी अर्पण करण्याचे महत्त्व काय आहे हे आज आत्ता प्रथम आपण जाणून घेऊया. देवीची पूजा तिला खणा नारळाने खण आणि साडी आणि नारळ अर्पण करून संपवावी. ही विधी तिच्या निर्गुण अभौतिक रूपाला सगुण रूप धारण करण्यासाठी आवाहन करण्यासाठी केली जाते, जेणेकरून आपली आध्यात्मिक प्रगती किंवा कल्याण होईल. सर्व पंचोपचार पूजन देवाच्या निर्गुण रूपाशी संबंधित आहेत. ओटी देवीला अर्पण करताना देवीला तिच्यासमोर केलेल्या पंचोपचार पूजनातून सक्रिय झालेले निर्गुण तत्व प्रकट करण्याची विनंती करणारी प्रार्थना तिला सगुण रूपात सगुण स्वरूपात प्रकट होण्यास मदत करते. देवीला ओटी भरताना साडी आणि खण अर्पण करण्याच्या विधीला ओटी भरणे असे म्हणतात. देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत काय आहे हे जाणून घेऊया. तर देवीला ओटी भरताना ओटी अर्पण करावयाची साडी ही सुती असावी किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. एका ताटात साडी ठेवून त्याच्यावर खण, नारळ आणि थोडे तांदूळ ठेवावेत. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने असावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू हातांच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. यामुळे देवीतत्व जागृत होण्यास सहाय्य होते. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत. देवीला अर्पण केलेली साडी शक्य असल्यास परिधान करावी. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. ओटी भरताना हातांची ओंजळ छातीसमोर ठेवून उभे राहावे आणि देवीची ओटी भरताना होणारी सूक्ष्मतील प्रक्रिया आणि देवीची ओटी भरलेल्या साहित्याचे काय करावे. सर्व महिलांना पडणारा प्रश्न म्हणजे देवीची ओटी भरल्यानंतर त्या सामानाचे काय करावे. साडी, खण, नारळ या वस्तू शक्यतो वापरल्या जातात. जसे की साडी आपण स्वतः घालू शकतो किंवा एखाद्या सुवासिनीला सुद्धा देऊ शकतो. खण हा विवाहित स्त्रीला देऊ शकतो किंवा आपण स्वतः वापरू शकतो.
पण हा देवीला अर्पण के हा खण देवीला अर्पण केल्याने स्त्रीला आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. हा खण घरात जपून ठेवावा किंवा विवाहित स्त्रीला द्यावा. खण म्हणजे ब्लाऊज पीस. देवीला अर्पण केलेला नारळ देवीच्या कृपेचे प्रतीक आहे. तो पूजेसाठी वापरला जातो किंवा प्रसाद म्हणून सर्वांना द्यावा. तांदूळ, हळद कुंकू आणि बांगड्या आपण स्वतः वापराव्यात, ते कोणालाही देऊ नये. तांदळाचा गोड पदार्थ बनवून खावा. मेहंदी सुवासिनीसाठी शुभ असते, ते आपण स्वतः काढावी किंवा लावावी. हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम या वस्तू दुसऱ्या पूजेत वापरू शकता. पाण्याचा विडा पानाचा विडा देवीचा आशीर्वाद समजून आपण स्वतः खावा. देवीची ओटी भरताना होणारे सूक्ष्मातील प्रक्रिया आणि त्यामुळे होणारे लाभ म्हणजे नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे देवी तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे जीवाच्या शरीरांमध्ये संरक्षण कवच निर्माण होते. वस्त्रातून पृथ्वीतत्वाच्या साहाय्याने सात्विक लहरी प्र प्रक्षेपित होतात. याद्वारे नारळातील पाण्यात असलेल्या अपत्वाच्या साहाय्याने प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे गतिमान होऊन कार्यरत होतात. त्यामुळे पूजा करणाऱ्याच्या देहाभाव देहाभोवती त्यांच्या हरींच्या संरक्षण कवच निर्माण होण्यास सहाय्य होते. तसेच साडी आणि खणामध्ये आलेले देवीतत्वाच्या सात्विक लहरीमुळे आपला प्राणदेह आणि प्राणवकोश यांची शुद्धी होण्यास कार्यरत होते. हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने उभे राहिल्याने होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील चंद्र नाडी कार्यरत होण्यास सहाय्य होते. तसेच मनोमय कोशातील सत्व कणांचे प्रमाण वाढण्यास सहाय्य झाल्याने मन शांत होते. या मुद्रेमुळे पूजा होते. समोरील समोर जास्तीत जास्त नम्र होतात. देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी आपल्या हाताच्या बोटातून पूजा करणाऱ्याच्या शरीरात संक्रमित होण्यास सहाय्य झाल्याने शरीरातील अनायक चक्र कार्यरत होऊन पूजा करण्यात प्रतिभा जागृत होतो. त्यामुळे त्यांच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहाची शुद्धी होण्यास सहाय्य होते. जेवढा जास्त तेवढा पूजाविधीतून मिळालेले सात्विकता जास्त टिकते. त्यामुळे देवीची ओटी अष्टमी किंवा नवमी तिथीला नक्की भरावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. दुर्गा माता की जय.